मित्रांनो, आताच बिग बॉसचा प्रोमो अपलोड झालेला आहे. मित्रांनो, आजच्या रातच्या भागामध्ये आपल्याला असं दिसणार आहे की आर्याने निक्कीच्या कानाखाली मारलेले आहे आणि निक्कीच्या कानाखाली मारल्यानंतर अख्खं घरच हैराण झालेलं आहे. तर मित्रांनो, असं काय झालं की निक्कीच्या कानाखाली आर्याने का बरं मारली? तर चला मित्रांनो, ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या अगोदर आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, घरात असा थोडा वाद झाला आणि आर्याने डायरेक्ट निक्कीच्या धाडकीने अशी कानाखाली लावून दिली मित्रांनो. कारण का आर्याला निक्कीचं थोडंसं वागणं पटत नव्हतं आणि निक्कीलाही आर्याचं वागणं पटत नव्हतं आणि थोड्याच गोष्टीवरून त्यांचा वाद झाला आणि त्या दोघींना त्या आर्याने निक्कीच्या कानाखाली मारले आणि आर निक्की तर खूपच जास्त रडत आहे मित्रांनो. कारण का मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की निक्कीच्या तालावर त्या अख्खं बिग बॉसचं घर चालत असतं आणि त्याच व्यक्तीला जर आर्याने कानाखाली मारली आणि त्याचं मन दुखावलं तर मित्रांनो, बिग बॉस आता काय रिॲक्शन करत आहे ते रातच्याला आपल्याला दिसणारच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बिग बॉसने सुद्धा आर्याला सजा स्वीकारलेली आहे, म्हणजे दिलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही ते सजा काय असेल ते रात्री कलर मराठी ह्या ह्या चॅनलवरती आपल्याला पाहण्यासाठी मिळणार आहे. आणि मित्रांनो, आणि पूर्ण शो बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्कीच करा.